मंडळी, लोकसभा निवडणुका आता नुकत्याच पार पडलेल्या आहेत. आपल्या सांगली लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनीही अतिशय अटीतटीची निवडणूक मोठ्या फरकाने जिंकली. भाजपचे संजय काका पाटील यांनी मागच्या दोन निवडणुकीत म्हणजे चौदाला दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत विजय मिळवला, परंतु यावेळी मात्र भाजपमधील अंतर्गत वादामुळे त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. पण आता सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला विधानसभेची मुदत संपत आहे, त्यामुळे लवकरच आता विधानसभा निवडणुका जाहीर होतील. लोकसभा निवडणुकीनंतर आता सर्वच पक्ष विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागले. पण आपल्या सांगली जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघात कोणते उमेदवार निवडून येऊ शकतील याचा ठोस अंदाज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. आता सांगली विधानसभा मतदारसंघात सध्या सुधीर गाडगीळ हे आमदार आहेत आणि मागच्या दोन टर्म ते निवडून आलेले आहेत. पण सध्या सांगलीमध्ये भाजप विरोधात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण तयार झाले, त्यामुळं त्यांच्या विरोधात सध्या काँग्रेसचे शहराध्यक्ष जे पृथ्वीराज पाटील लढत देतील असं वाटत असलं तरी स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांच्या पत्नी जयश्रीताई पाटील या सुद्धा इथून लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे काँग्रेसमधील वरिष्ठांना इथं या दोघांपैकी कोण हे निवडताना विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागणार आहे. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात सध्या सुमनताई पाटील या आर आर आबा यांच्या पत्नी आमदार असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळू शकते किंवा त्यांचे चिरंजीव रोहित पाटील यांना सुद्धा शरद पवार उमेदवारी देऊ शकतात. कारण रोहित पाटील यांनी कवठेमहांकाळ नगर परिषदेची निवडणूक सतरापैकी दहा जागांवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांचा विजय मिळवून ती निवडणूक जिंकली. कवठेमहांकाळ नगरपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा त्यांनी फडकवला आहे. रोहित पाटील यांनी या निवडणुकीमध्ये स्वतःही प्रचाराची धुरा सांभाळली होती. शिवाय त्यांनी कर्तव्य यात्रा काढून ते शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचले होते. त्यांचा एक स्वतंत्र गट त्यांनी तयार केला, त्यामुळे शरद पवार त्यांच्या नावाचा विचार करू शकतात. तसंच संजय काका पाटील यांचे चिरंजीव प्रभाकर पाटील यांनाही भाजपकडून उमेदवारी दिली जाऊ शकते. पण साखर कारखान्यांच्या थकीत बिलामुळे येथील शेतकरी संजय काकांच्यावर अतिशय नाराज असल्यामुळं या निवडणुकीत प्रभाकर पाटील यांना थोडं अवघड जाऊ शकतं. तसंच अजितराव घोरपडे सरकार हे आर आर आबा पाटील यांचे पारंपरिक विरोधक आहेत. त्यांनी लोकसभेला विशाल पाटील यांना पाठिंबा दिला होता. आता ते या निवडणुकीत काय भूमिका घेतात यावर इथलं गणित अवलंबून आहे. जत विधानसभा मतदारसंघात विक्रम सावंत हे सध्या काँग्रेसचे आमदार आहेत. दोन हजार एकोणीसला विक्रम सावंत यांनी भाजपचे विलासराव जगताप यांचा पराभव केला होता. त्यामुळं विश्वजित कदम यांची काँग्रेसची पूर्ण ताकद सावंत यांच्या मागं असणार आहे. विलासराव जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले आहेत. शिवाय त्यांनी लोकसभा निवडणुकीवेळी भाजप विरोधी भूमिका घेतलेली होती आणि विशाल पाटील यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे यावेळी त्यांना भाजपकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी. जत मतदारसंघातून धनगर नेते गोपीचंद पडळकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे भाजपकडून. पण जतमधून भाजपचे कार्यकर्ते असलेले तमनगौंडा रवी पाटील हे सुद्धा इथून इच्छुक आहेत. त्यामुळं भाजपकडून इथं कोणाला उमेदवारी मिळते यावर इथलं गणित अवलंबून असणार आहे. आता खानापूर आटपाडीमधून विद्यमान आमदार अनिल बाबर यांचं निधन झाल्यामुळं त्यांचे पुत्र सुहास बाबर शिवसेना शिंदे गटाकडून मैदानात असतील असं दिसतंय. पाणीदार आमदार अशी ओळख असणाऱ्या अनिल बाबर यांनी इथं चांगलं काम केल्यामुळं सुहास बाबर यांना त्याचा फायदा होईल. शिवाय विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील किंवा सदाभाऊ पाटील हेही इथून निवडणुकीस इच्छुक आहेत. सध्या ते अजित पवार गटात असले तरी राष्ट्रवादीच्या कोणत्या गटाकडून निवडणूक ते लढवतील हे लवकरच कळेल. तसेच लोकसभेला मात खाल्लेले ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील इथून इच्छुक असल्याचं बोललं जातं. पलूस कडेगाव बद्दल बोलायचं झाल्यास विश्वजित कदम यांचा हा बालेकिल्ला आहे. पतंगराव कदम यांनी तयार करून ठेवलेल्या गुडविलचा आणि विश्वजित कदम यांनी स्वतः केलेल्या कामाचा त्यांना उपयोग होईल. त्यामुळं सध्या तरी त्यांना इथं आव्हान देणारं कोणीच नाही. तरी पण कडेगावचे संग्राम देशमुख किंवा पृथ्वीराज देशमुख यांच्यातील पारंपरिक लढत इथं पाहायला मिळू शकते. मागच्या निवडणुकीत शिवसेनेनं इथून संजय विभुते यांना उमेदवारी दिली होती, परंतु त्यांना नोटापेक्षाही कमी मतं मिळाली होती. पण विश्वजित कदम यांच्या विरोधात संग्राम देशमुख यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. मिरज मतदारसंघात सुरेश खाडे भाजपचे आमदार असून सलग तीन टर्म ते निवडून आले आहेत आणि सांगली जिल्ह्याचे ते पालकमंत्री सुद्धा आहेत. आता चौथ्यांदा ते भाजपकडून निवडणूक लढवतील. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीला अजून तगडा उमेदवार मिळाला नाही. मागच्या वेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून बाळासाहेब होनमारे यांना तिकीट दिलं होतं, परंतु त्यांना पासष्ट हजार मते मिळाली होती. आता यावेळी सुद्धा सुरेश खाडे यांच्या विरोधात त्यांनाच उमेदवारी मिळू शकते.
आता इस्लामपूर मतदारसंघ म्हणजे पूर्वीचा वाळवा मतदारसंघ. इस्लामपूर हा जयंत पाटील यांचा बालेकिल्ला. एकोणीसशे नव्वद पासून ते इस्लामपूर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. सध्या ते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांनी एकदा हुतात्मा कारखान्याचे अध्यक्ष वैभव पाटील, अभिजित पाटील आणि गत निवडणुकीत त्यांच्या विरोधात असलेले भाजपचे निशिकांत भोसले यांचा पराभव केला होता. गेली वर्षे आमदार आणि मंत्री असल्यानं त्यांनी या भागात मोठ्या प्रमाणावर सहकारी संस्थेच्या माध्यमातून विकास केलेला आहे. त्यामुळे त्यांची ताकद इथं मोठी आहे, म्हणूनच त्यांना हरवणं इथं अवघड आहे. असं असलं तरी सुद्धा निशिकांत भोसले हे भाजपकडून त्यांच्या विरोधात लढतील असं सध्या तरी वाटतंय. आता सांगली जिल्ह्यातील शेवटचा म्हणजे आठवा मतदारसंघ शिराळा मतदारसंघ. सध्या इथं शरद पवार गटाचे मानसिंगराव नाईक हे आमदार आहेत. सहकाराच्या माध्यमातून त्यांनी इथल्या डोंगरी भागाचा खूप विकास केला असून त्यांच्या विरोधात शिवाजीराव नाईक, सत्यजित देशमुख यांनी निवडणुकीची तयारी केली असल्याचं बोललं जाते. सत्यजित देशमुख यांना भाजपची उमेदवारी दिली जाऊ शकते. सध्या ते सांगली जिल्हा बँकेत संचालक आहेत. एकूणच सांगली जिल्ह्यात महाविकास आघाडीचं प्राबल्य दिसून येते. आता विशाल पाटील काँग्रेसचे खासदार असल्यानं ते इथून आणखी ताकद लावतीलच. शिवाय जयंत पाटील यांचे दोन हक्काचे मतदारसंघ आहेतच, बाकी ठिकाणीही ते ताकद लावण्याचा प्रयत्न करतील. तसेच भाजपचे सुधीर गाडगीळ आणि संजय काका हे कुठं आणि कशी ताकद लावतात ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा आणि बोल हटकेला सबस्क्राईब करा.